परळी येथील व्यापारी mahadev munde यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेला सोळा महिने होऊन गेलेले आहेत. मात्र वेगवेगळे इशारे दिल्याच्या नंतर बीडचे एस पी यांनी या घटनेच्या संदर्भामध्ये एक पथक देखील आता नेमण्यात आलेलं आहे आणि काही दिवसापूर्वी खासदार सुप्रिया सुळे तर काल सुरेश अण्णा धस यांनी देखील या कुटुंबाची भेट घेतलेली आहे. नेमके आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की नेमकं ह्या प्रकरणामध्ये काय ग्रोथ आलेला आहे आणि भेटीमध्ये काय चर्चा झाली. मला सांगा, सुरुवातीला सुप्रियाताईं ज्या दिवशी आला त्या दिवशी त्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली, त्याच्यावर पुढं प्रकरणामध्ये काय ग्रोथ झाला?
एवढंच की सुप्रियाताई आम्हाला डायरे म्हणल्या की ही तुमची केस नाही, आता माझी केस झाली म्हणल्या. जेवढा प्रयत्न होईल तेवढा तात्काळ मी करील म्हणल्या आणि शंभर टक्के आरोपी अटकच करू म्हणल्या. आणि धस साहेब यांनी बी तसंच आश्वासन दिलं की आरोपी म्हणजे शंभर टक्के तात्काळ अटक होतील म्हणजे होतीलच, पण उपोषण आठ दिवस लांबवावं अशी धस साहेबांनी माझ्या पुढं म्हणजे इच्छा जाहीर केली होती. पण मी आता पंधरा महिने झाले या सारखी सतत फिरते या, मला लेकरांचं शिक्षणाचं या, मग आता मी सारख्या चक्राच हाणायच्या का पोलिसायला? किती दिवस मी वाट बघायची, किती दिवस म्हणजे एक स्त्री म्हणून मी किती दिवस माझ्या पतीच्या न्यायासाठी वाट बघू? ते तर मग त्यांनी डायरेक्ट सांगावं तरी की इतक्या दिवस वाट बघा बसा, तरी पण मी माझ्या उपोषणावर ठाम आहे. आणि मी आता सोमवारपर्यंत माझे दिवस संपणार आहेत, पंधरा दिवस मी दिले होते. मंगळवारी मी जाऊन बीड ऑफिस समोर उपोषणाला तर ठामच आहे बसणारे.
एकंदरीत कुठंतरी तुम्ही मागच्या वेळेस जे बीडचे एस पी आहेत त्यांना निवेदन दिल्याच्या नंतर या या तपासामध्ये आहे ती गती पाहायला मिळाली होती. मात्र त्या अधिकाऱ्यांनी काय तुमच्याशी चर्चा केली का आणि पुढं काय झालं?
काहीच फॉलो दिले नाहीत अधिकाऱ्यांनी, दिले नाहीत. त्यांच्या त्यांच्या जे त्यांची जे म्हणजे चौकशी करायची पद्धत असते त्या पद्धतीने ते चालू आहेत. मग तर कुटुंबियाला काहीच फॉलो नाही ना, मग कुटुंबियाने काय म्हणून आशा करावी की ते आम्हाला न्याय देतील? अगोदरच माझा प्रशासनावर इतका दोष आहे की असा पोलीस नावाच्या ना नावानं सध्या मला चीड येते, असं जाऊ वाटत नाही. तरी पण एस पी सरांनी जे आश्वासन दिलं की शंभर टक्के आम्ही आरोपी अटक करू, तेव्हा जरा थोडंसं काहीतरी बरं वाटलं. नाही तर इथले तर पी आय जे इथं नवीन जे अधिकारी आहेत आलेले नवीन, पुन्हा जुने जे आहेत त्यांनी तर काहीच नाही आम्हाला प्रगती म्हणजे काय, एक धुरुळा म्हणून ती फाईल एक काहीतरी मच्छर मारला आणि उडून गेला असा त्यांनी प्रकार केला. मग द मग तर धस साहेबांनी अशी वाचा फोडली त्याला की नव्हत्याचं होतं करून टाकलं धस साहेबांनी. तरी पण अजून ह्यांच्याकडून आम्हाला काहीच न्यायाची अपेक्षा नाही, हे नाही या थोडासा ते आम्हाला फॉलो देत नाही तर कुटुंबियाला की कॉल करून सांगत नाहीत की अशाला हे, तरी पण आम्ही म्हणत आहोत त्या प्लॉटिंगसाठी बघा ते प्लॉटिंग ते कुणाच्या नावे केली आहे, म्हणजे जे माझे पती घेत होते प्लॉटिंग बारा प्लॉटिंग ती ज्यांनी घेतली आहे तेच नेम आरोपी आहेत ना, का तर तेवढाच मोठा सौदा माझ्या नवऱ्याने त्यांच्या जीवनात केला होता.
अच्छा, कोणत्या कोणत्या ठिकाणी ती प्लॉटिंग?
शंकर पार्वती नगरमध्ये वाल्मिक कराड यांच्या घराच्या आजूबाजूलाच आहे. मग ती प्लॉटिंग कुणाच्या नावे आहे ते बघायचं ना. दुसरी चौकशी करून काय उपयोग? आरोपींना पाठराखण करतात आणि दुसरी चौकशी करतात. मग आपण पण हे बोलू नये की त्यांच्या तपासाचा भाग आहे, त्यांचे ते करतायत ते करतायत, मग तर कधी न्याय देणार? मी पंधरा दिवस त्यांना दिले होते की मला तोपर्यंत आरोपी सांगा, का तर सानप साहेब आरोपीच्या दारात गेलते, मग सानप साहेबाला पूर्ण आरोपी माहीत होते. असं नाही की त्यांनी फाईलवर लिहिले नाहीत आरोपीचे नाव तसेच निघून गेले आहेत म्हणून. मग ते नंतरच्या पी आयनी का बघितलं नाही? मग त्यांना स सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे पहिली गोष्ट तर. जेवढे पी आय नवीन आले मग आतापर्यंत जे माझ्या नवऱ्याच्या केसमध्ये त्यांना बी सह आरोपी केलं पाहिजे. का तर त्यांनी धुरळा म्हणून धुरळा केल्याने फायलीचा धुरळा केला का तर काय माझा काही नवरा म्हणजे असं काही गुंडा प्रवृत्तीचा होता का राजकारणी होता की त्यांचा असं करायला? मग माझा तर नवरा सर्वसामान्य होता, सर्वसामान्याला पण असा न्याय न्याय नाही द्यायचा म्हणजे मग सर्वसामान्यांना जायचं कुठं? हेच माझं प्रशासनाला आहे.
अ, ज्या दिवशी सुप्रियाताई या ठिकाणी आलत्या त्या ठिकाणी अ, इथं आल्याच्या नंतर त्यांनी फोन पण केला होता. नेमका फोन कोणाला फोन केला आणि तुम्हाला काय माहिती दिली?
एस पी सरांना कॉल केला होता सुप्रियाताईंनी, डायरेक्टली कॉल केला एस पी सरांना. तरी पण धस साहेब म्हणले काही उपयोग नाही म्हणले, सगळं केसची बरबादी करून टाकली म्हणले, वाटोळ केले म्हणले ह्यांनी. ह्या परळी पोलीस धस साहेब म्हणले पोलिसांनी केली.
कोणी कोणी केले?
धस साहेब नाही, जितेंद्र आव्हाड साहेब त्या दिवशी आलते ना सुप्रियाताई सोबत, तर त्या दिवशीच ते सुप्रियाताई म्हणू लागल्या की कॉल करा, एस पी सरांचा नंबर आहे का कोणाकडं? तर जितेंद्र आव्हाड सर काय म्हणले की नाही म्हणले, काय उपयोग नाही म्हणले फोन करून ह्या पोलिसायला परळीतल्या ते, का तर हे सगळे बोगस आहेत म्हणले, ह्यांनी सगळा केसचं वाटोळं केलंय म्हणले. एकतर आरोपीची पाठराखण तर केलीच केली आणि मग न्याय पण नाही, काहीच नाही ना. न्यायाची अपेक्षा कशी करावी ह्यांच्याकडून आपण? आता पंधरा महिने झालं तरी पण सगळ्यांनी मदत करून बी सगळे बोलतायत तरी पण ह्यांची आम्हाला काहीच नाही, थोडासा न्याय नाही.
आता काल सुरेश धस आलते, त्यांनी कुणाशी संपर्क केला का? तुम्हाला काय आश्वासन दिले?
नाही, धस साहेबांनी कुणाशी संपर्क नाही केला, फक्त आश्वासन केलं आहे की आरोपी शंभर टक्के अटक होतील मध्ये होतील, आणि असं नाही की आरोपी आता कुणी पाठराखण करील म्हणून. इतके दिवस झालं झालं गेलं म्हणले, पाठीमागं त्यांनी काहीच तपास केला नाही म्हणले, आता जे करतील ते करतीलच म्हणले. पण एवढं जे आहे ह्यांच्या जे व्यवहारात होते लोक, हे प्लॉटिंग घेत होते, ह्यांची जर चौकशी केली, पोलिसांचे जर सी डी आर काढले, तर ह्यांना दुसरी चौकशी करण्याची गरज नाही ना लागणार. जे आहे ते सत्य तर लहान लेकरांना बी माहिती आहे, कुणी बी आरोप कुणा मारले तर डायरेक्ट सांगू शकतील ना. आता डायरेक्ट मग पाठराखण त्यांनीच केली या चॅलेंजवर सांगते की dhananjay munde साहेबांनी आणि वाल्मिक कराड साहेबांनी आरोपीची पाठराखण केली, मग त्यांनी गुन्हा केलाय का नाही हे काय तात्काळ ते काय मला माहित नाही. मग तर पाठराखण ह्या दोघांनीच केली, कारण परळीत दुसरं कोणीच पाठराखण करू शकत नाही.
कशामुळे नेमकं काय कारण आहे की तुम्ही अ, त्यांचे नावं घेतात त्याच्यामध्ये?
कारण कॉल केले म्हणतायत ना डायरेक्टली, कारण आमच्या देखत साहेब कॉल करायचे एस पी सरांना, की तुम्ही तपास काढा, माझ्या जवळच आहे. मग एक का पालकमंत्र्याचा फोन जाऊन जर एस पी सर काही करीत नाहीत म्हणजे मग पाठराखण कोण करतंय? हे तर सिद्धच झालं ना. आमच्या देखत केले साहेबांनी, पालकमंत्री जेव्हा त्यावेळेस होते त्यांनी फोन केला तरी पण नाही. मग त्या पालकमंत्र्याच्या हाताने केसचं काही झालं नाही, मग आताचे तरी पालकमंत्री काय करतील? मग हो ना, मग अजितदादा आहेत ना, मग त्यांच्याकडे मी S I T C I डीची तर किती दिवस झालं मागणी करते, मग ते पण ह्याच्यात लक्ष देत नाहीत ना.
आता अजित पवार आहेत परत.
एक सर्वसामान्य आहे म्हणून का, मिडल क्लास फॅमिली आहे म्हणून. हे जर राजनीतीतल्या कोणाच्या घरात झालं असतं तर त्यांनी नसतं का लक्ष दिलं? लगेच लगे आता शिंदे साहेबांचं जे बॉम्ब स्फोट करतो म्हणले त्याचे आरोपी तात्काळ अटक केले, कसे ईमेल I डीवरच केले ना तात्काळ अटक. मग माझ्या नवऱ्याचे का अटक होतात का? तर ते सर्वसामान्य ते नेते आहेत. कसं त्यांच्या बरोबरीला तर आपण बोलू शकत नाहोत, पण असा संताप येतोय की एवढी माझ्या संसाराची उधाण ह्यांनी माचविली की माझे लेकरं बाळ सगळे पोरके करून टाकलेत, मग मला नाही का राग येणार? मग त्यांचे आरोपी जसे तात्काळ पोलिसांनी लगेच लगे अटक केले, त्यावेळेस कसं काय अटक केले? मग ह्या वेळेस आता पंधरा महिने होऊन का अटक करत नाहीत? मग सामान्य जनतेला असंच फिरू द्यायचं का? न्याय नाही द्यायचा का सामान्य जनतेला? पोलिसांच्या वारंवार चकरा खायच्या. एक आता एवढं तुम्ही लक्ष करा की एका स्त्रीने इतक्या वेळेस पोलीस स्टेशनला जाणं म्हणजे हे कुणाची बदनामी, जाणून बुजून म्हणजे कुणाची बदनामी हे तुम्ही जाणून घ्या. आणि आता तर उपोषणाला बसलेच तर मी ठामच आहे. पालकमंत्री बी आले आणि मुख्यमंत्री बी आले तरी आरोपी दिल्याशिवाय मी आहे तिथे लिउटणार नाही.
अ, सुरेश धस आलते, त्यांच्या माध्यमातून तुम्ही काय मुख्यमंत्र्यांना निरोप दिला का त्यांच्यापाशी?
हा, धस साहेबांना सांगितलं आहे की तुम्ही सांगा की अशाला असं प्रकरण आहे. आम्ही त्यांच्या प्लॉटिंगचं सांगितलं त्यांना, आमच्या घरगुती बी थोड्याशा बाता झाल्या त्यांच्याशी की एक आमच्या फॅमिली मेंबर सारखं आम्ही त्यांना बोललात. म्हणजे सगळं आमच्या घरात जे आहे ते पूर्ण त्यांना माहिती देऊन सगळं व्यवहाराचं ते सगळं घरगुती बोलून आम्ही धस साहेबांना आम्हाला फॅमिली मेंबर मानून आम्ही त्यांना सांगितलं. पुन्हा त्यांना सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना सांगा, ते पण म्हणले की मी भेट घेतो. मग तर महाशिवरात्र झाल्यास म्हणले भेट घेतो, का तर महाशिवरात्री दिवशी माझं जाणं होत नाही म्हणले, त्याच्यानंतर मी भेट घेऊन सगळं सांगणार आहे म्हणले की ह्या प्लॉटिंग बाबत जे मालक आहे त्या प्लॉटिंगचा की, की आता कुणाच्या नावे आहे ह्या सगळ्यांना इन्व्हॉल्व करा म्हणून.
मग आता मला सांगा, त्यांनी अ, देखील तुम्हाला म्हणलेलं आहे की थोडं उपोषण अ, करू नका आत्ताच, अ, मी सगळं ते हे पाहतो. मग तुम्ही तुमच्या उपोषणावर ठाम आहेत का?
हा, मी माझ्या उपोषणावर ठाम आहे, कारण मी खूप त्रास त्रासात आहे. माझ्या लेकराबाळाकडे बघून मला असं एक एक टाइम जेवण जात नाही. मग ह्यांनी पण माझा त्रास बघायला पाहिजे होता ना. आता पंधरा महिने झाला आम्ही किती दर दर ठोकरा खायच्या. आता एक सगळे सपोर्ट करतायत, ज्याचे ते ज्याचे त्याच्या ह्याच्यात झाल्यास अजून जर शांत झालं प्रकरण तर काय करणार? मग कुणाकडे न्याय मागणार? पुन्हा तर सगळे न्यायाचे दरवाजे बंद. मग त्यासाठी मी उपोषण करणारच आहे.
अ, उपोषणाचा इशारा दिल्याच्या नंतर तुम्हाला एस पींचा किंवा ॲडिशनल एस पींचा किंवा डी वाय एस पींचा कोणाचा कॉल झाला आहे का किंवा काही बोलणं झालं आहे का?
नाही, मला कोणीच कॉल केला नाही ना, काहीच नाही. त्यांचे त्यांच्या पद्धतीनं ते तपास करतायत.
म्हणतायत पन्नास जण केले अटक, हे करून त्यांची चौकशी केली, काय केली, ते त्यांचा त्यांचा भाग आहे म्हणलं ना, काय पण करू ते. मग तर मला आरोपीशी आणि मला माझ्या परिवाराला न्याय देण्याशी मतलब आहे. मला दुसऱ्याहून काहीच करायचं नाही. ते कसा तपास करतात काय, त्यांनी फक्त आरोपी अटका अटक करावं. आता उद्याचा दिवस तर मी लास्टचा दिलाय, मी उद्या संध्याकाळपर्यंत त्यांची वाट बघणार आहे. त्यांनी मला फॉलो दिले पाहिजेत, आरोपी सांगितले पाहिजेत आणि त्या आरोपीला अटक केलं पाहिजे. नाही तर मग परवा दिवशी तर उपोषणावर मी ठामच आहे.
का एकंदरीत ह्या होत्या अ, जे mahadev munde यांचा जो हत्या झालेली होती त्यांच्या पत्नी dnyaneshwari munde आणि अ, त्या मंगळवारपासून जे आहेत ते उपोषणावरती ठाम आहेत. अ, उद्याचा दिवस आहे, अ, उद्याच्या दिवसापर्यंत जर त्यांनी या प्रकरणातील आरोपी अटक केले अ, तर त्या विचार करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, परळी, Beed.